नमस्कार मित्रांनो, मी आहे Lowjee स्टेशनवर आणि स्टेशनच्या समोरचं गाव आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोललो होतो की मी लौजीच्या आतला व्हिडिओ नक्की काढेन, कारण की मागचा व्हिडिओ मी फक्त स्टेशनवर उभं राहूनच काढला होता. तर आज मी परत इथं आलो आणि तुम्हाला आज लौजीची पूर्ण जी डेव्हलपमेंट झालेली आहे ती दाखवणार आहे. आणि मी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरच उभा आहे, एकच प्लॅटफॉर्म आहे, हे समोर रिक्षा स्टँड आहे आणि याच road ने आपल्याला पुढं जायचं आहे. आता इथून पुढे ते फाटक आहे. लौजीला ब्रिज नाही आहे, फक्त तिथे समोर रेड फ्लॅग दिसतो का तसा तो लावतात. पहिले इकडचा एरिया दाखवतो तुम्हाला. हा एरिया इकडचा मस्त वाटतो एकदम, भरपूर वस्ती झालेली आहे या साईडला आणि इकडं पण भरपूर डेव्हलप झालेलं आहे. या साईडला पहिले जाऊया. आ, रेल्वेच्या तिकडच्या साईडचा डोंगर आहे आणि इथे ईस्ट आणि वेस्ट नाही आहे. इथं फेज वन फेज टू नाव द्यायला पाहिजे, कारण ईस्ट त्या साईडची ईस्ट आहे आणि ही वेस्ट असायला पाहिजे होती. इथून कुठून तरी हेलिकॉप्टरचा आवाज येतोय. हां, पण दिसणार नाही. पूर्ण शॉप वगैरे आहे तिथे, पण एरिया मस्त वाटतो हा इकडचा पुढचा, म्हणून मी इकडं आलो पहिले. त्या रेल्वेच्या बाजूलाच ही कंपनी कुठली तरी जी Khopoli आणि लौजीच्या मध्ये आहे. आता पुढे ह्याच्या पुढं काही बिल्डिंग्स वगैरे दिसत नाही, थोडं मोकळं वाटतंय. आपल्याला परत जायला पाहिजे या साईडला. पण Karjat सोडल्यानंतर Lowjee खोपोलीच्या आधी पहिलं स्टेशन आहे जिथं चांगल्या बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहेत, लोकवस्ती झालेली आहे, दुकानं वगैरे आहेत. क-, खूप जणांना हे लांब वाटतं ना, मुंबईपासून खूपच लांब आहे. जर तुम्ही नोकरी वगैरेला असाल मुंबईला तर खूप लांब पडणार तुम्हाला, नाही तर चांगलं ठिकाण आहे. Chinese corner. आता दुसऱ्या रस्त्यावर चाललो आपण, जिकडे बिल्डिंग्स वगैरे नवीन झालेल्या आहेत, म्हणून ह्या रस्त्यावर आलो मी. थोडं आतमध्ये म्हणजे लौजीच्या, लौजीची दुसरी साईड आहे ती डेव्हलपच नाही झालेली. ते बिल्डिंग्स वगैरे एकच साईड डेव्हलप झालेली का मला माहीत नाही, पण इकडची एकच साईडला बिल्डिंग्स वगैरे भरपूर आहे. त्यामुळं तुम्ही स्टेशनवर आला ना कळेल तुम्हाला कुठं जायचं आहे, किंवा तुम्हाला फ्लॅट वगैरे पाहिजे असेल तर कुठं जावं लागेल. हे पूर्ण हे बघा या साईडला बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहे आणि या साईडला पण बिल्डिंग्स आहेत. हे बघा पूर्ण बिल्डिंग्स वगैरे झालेल्या. इथे धोबी वाटतं, कपडे वगैरे सुखायला लावलेत. हे बघा इकडं इकडं पण किती मस्त बिल्डिंग झालेली आहे. हे बघा पूर्ण गाळे बिळे आहेत. समोर मोठी बिल्डिंग झालेली आहे. रिक्षाबिक्षा पण आहे तिकडे जायला, पण लोकवस्ती सध्या तरी कमी आहे, एवढी नाही आहे Khopoli पेक्षा कमी. हे बघा इकडं नवीन नवीन बिल्डिंग झालेल्या आहेत. तिकडे आतमध्ये पण Development झालेली आहे भरपूर. बिल्डिंग चांगल्या चांगल्या आहेत, खूप चांगल्या बिल्डिंग आहेत. इकडे एक नवीन बिल्डिंग होते. हे बघा त्या साईडला पण किती बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहे. हे पूर्ण आतमध्ये बिल्डिंग झालेली आहे इकडे पण, आणि इकडे एक मस्त बिल्डिंग झालेली आहे येलो कलरची. या साईडला पण बिल्डिंग वगैरे झालेल्या आहे, डोंगर जवळ आहे. आणि या साईडला म्हणजे स्टेशनच्या त्या साईडला एवढी Development का नाही झाली माहिती का? डोंगर जवळ आहे, तो लोणावळा खंडाळ्याचा घाट आहे तो वरती, त्यामुळं तिकडे जास्त हे झालेलं नाही, तर असा प्रॉब्लेम आहे. पण ह्या साईडला Development होते आणि Khopoli पर्यंत Development होते. इथे भाव नाही का पंधरा सोळा वन बी एच केचा चालू असेल काही काही बिल्डिंगमध्ये, तशी बिल्डिंग त्यामध्ये. आणि मोठे मोठे असेल ना प्रोजेक्ट त्यामध्ये थोडा जास्त असेल. मी बघितलं नाही, मला बोर्ड नाही दिसला अजून, बघतो मी सांगतो. तर ह्या बिल्डिंग दिसत नाही, ह्या पूर्ण Khopoli पर्यंत आहेत आणि तो Khopoli चा डोंगर आहे समोर तो तिथला. हा इथं लौजीचा एरिया आहे आणि इकडून पुढे Khopoli चालू होणार. आपल्याला इकडे जायचं आहे.
बघा ओपन जिम आहे, पण लोकवस्ती एवढी नाही इथे, त्यामुळे कोणी उपयोग करून घेत असेल मला वाटत नाही. सकाळी येत असतील कदाचित लोक वॉकला, अशा ठिकाणी वॉकला येतात लोक. आणि इथं पुढे मुंबई पुणे road लागेल, इथून थोडा एक पाच मिनिटावर आहे. कसा व्ह्यू दिसतो एकदम या साईडला, पूर्ण बिल्डिंग झालेली आहे. आपण स्टेशनकडून आलो आता आपण इकडे, आणि हा road स्टेशनकडून येतो समोरचा. हे बघा पूर्ण तिथपर्यंत जाऊन दाखवतो तुम्हाला पूर्ण, तेव्हा पूर्ण बिल्डिंग्स वगैरे ह्या स्टेशन जवळच्या बिल्डिंग आहेत त्या. आणि तिकडे सगळीकडे डोंगर असल्यामुळं पुढं तिकडे बिल्डिंग नाही होऊ शकत, एकाच साईडला होऊ शकतात. हे बघा समोर हिल व्ह्यू बिल्डिंग, हिलच्या जवळ असले ना की हिल व्ह्यू बिल्डिंगचं नाव देतात. इथं भरपूर ठिकाणी असतील हिल व्ह्यू नावाच्या बिल्डिंग्स. आता इथून सरळ जायचं आहे आणि सरळ बघू तिकडं त्या त्या road ला पण राईटला गेल्यानंतर Development झालेली आहे. पुढे पण डोंगर आहे, त्यामुळं रस्ता इथेच संपतो तिकडे. बघू आता पुढे जाऊनच कळेल. कम्प्लिटली अननोन ठिकाण आहे जिथं मी फिरलेलं नाही याच्या आधी, त्यामुळं रस्ता हा सुमसान आहे आणि अजून road झालेला नाही व्यवस्थित, पण होईल भविष्यामध्ये काही दिवसांनी वस्ती वाढल्यानंतर. पण अपेक्षापेक्षा लौजी खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. आणि डेव्हलप झाल्यानंतर सेम बदलापूर वगैरे त्यासारखंच होईल. पुढे road आहे, तिथं राईटला जाऊन समजेल. हा डोंगर आहे समोर. हे डोंगर जे छोटे छोटे आहेत ना ते खदानीमध्ये जातात, नंतर खदान खोदून त्यांना मग हे ते निघून जातात. खूप वर्षे लागतील त्याला, असं लगेच नाही जाणार, खोदून खोदून मग ते निघून जातील. इथं मध्ये Karjat च्या आणि Khopoli च्या मध्ये खदानी आहेत. तिकडे वांगणीच्या Karjat मध्ये पण खदानी भरपूर आहेत. मला एकदा नाही का मेंढपाळांचा व्हिडिओ काढायचा आहे. इकडं लोणावळा खंडाळ्याच्या घाटामध्ये येतात मेंढपाळ, आमच्या गावाला पण येतात, पण पूर्ण त्यांचा व्हिडिओ काढायचा आहे. ते कशा प्रकारे त्यांचं राहणीमान वगैरे त्याचा व्हिडिओ काढायचा आहे. हा केवढ्या बकऱ्या आहेत तिथं, <laughs> भरपूर आहेत. इथून थोडा चांगला road चालू झाला.
बिल्डिंग आणि आपल्याला राईट साईडला जायचं आहे. बघू राईट साईडला किती Development झालेली आहे, म्हणूनच इकडं आलो होतो. इथं road थोडासा चांगला आहे. गाळे बिळे झालेले आहेत, एकदम डेव्हलप झाल्यावर चांगलं, म्हणजे सगळे दुकानं वगैरे चालू होते. तेव्हा तो डोंगर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच, कारण सगळीकडून दिसतो. इकडून ट्रॅक्टर वगैरे भरपूर चाललेले आहेत. क्रेन क्रेन चालू आहे, ट्रॅक्टरने क्रेन आहे ती. माझ्या मते इथे इन्व्हेस्टमेंट करायला काय हरकत नाही, कारण की हे भविष्य चांगलंच आहे आणि पुण्यापासून खूप जवळ असणार आहे हे. इथून मग Khopoli ला गेलं, Khopoli वरून गाडी पकडून तुम्ही लोणावळ्याला जाऊन किंवा डायरेक्ट पुण्याला पण गाड्या पकडू शकता. तर पुणेकरांसाठी खूप चांगलं आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी खूपच चांगलं ठिकाण आहे. बघा ना किती डेव्हलप झालं आहे. असं Karjat नंतर असं एक ठिकाण आहे जे डेव्हलप होते. खूप बिल्डिंग झालेले आहे, खूप पूर्ण मस्त वाटतं एकदम. दोन फाटे फुटतात, एक समोर आणि एक राईट. मला राईटला जायचं आहे आणि तिकडं जाऊन फायदा नाही. इकडं या साईडला बिल्डिंग वगैरे भरपूर झालेले आहेत, Development झालेली आहे. आणि हा स्टेशनकडे road जातो आणि इकडं पण रस्ता चांगला आहे. इथं कुठे पण फ्लॅटचा भाव नाही लिहिलेला, फक्त स्टेशनला लिहिलेला आहे. स्टेशनच्या जवळ भरपूर Development झालेली आहे इथं. नेहमी काय होतं माहिती का, स्टेशनच्या लांबचा जो एरिया असतो ना तो डेव्हलप होत असतो, पण इकडं कसं लोकवस्ती नसल्यामुळं इकडे स्टेशनच्या जवळ खूप Development होते. तिन्ही बाजूने डोंगर आहेत, त्यामुळं एकाच साईडला तुम्ही डेव्हलप करू शकता. हा प्रॉब्लेम आहे, पण डेव्हलप झाल्यानंतर मस्त होईल. हे बघा बिल्डिंग्स इथं झालेल्या, समोरचा नजारा बघा त्या डोंगराचा.
हे बघा, ही गल्ली, हा road खूप चांगला आहे. दोन्ही साईडला झाडं आहेत आणि जुना एरिया वाटतो, म्हणजे जुन्या काळापासून पहिल्यापासून जी लोकं इथं राहतात त्यांचा एरिया आहे.
पण पूर्णपणे कोकण वाईब्स आहे. कोकणातच येतो हा एरिया, Raigad जिल्ह्यामध्ये येतो हे ठिकाण, त्यामुळं कोकणासारखंच आहे. इकडं पण काहीतरी मैदान वगैरे आहे आतमध्ये. हा क्रिकेट खेळण्यासाठी नेट, क्रिकेट खेळण्यासाठी केले वाटतं. समोर नेट आहे, मैदान आहे, मैदान. सध्या खेळू शकणार पण नेट बांधलंय त्यांनी. ठीक आहे.
एरिया खूप शांत आहे, जास्त रहदारी नसल्यामुळं बिलकुल वाहनांचा आवाज वगैरे नाही. आणि ह्या भागाचं नाव चिंचवली आहे. या इकडे Karjat ला भरपूर तुम्हाला चिंचवली नावाची गावं वगैरे भेटतील. माझ्या मते दुसरं चिंचवली गाव मला दुसरं का तिसरं भेटलं आहे. आणि जेव्हा मी इथं आलो तिथं मला मोठ्या मोठ्या शाळा वगैरे दिसल्या नाहीत. तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. मला ही एकच शाळा दिसली, पण इथं हॉस्पिटल्स आणि शाळा वगैरे दिसल्या नाही. आणि अजून एक गोष्ट मला कमतरता वाटली म्हणजे जेवढा मी चाललो ना मला एकही सिमेंटचा रस्ता भेटला नाही. पण पुढे भविष्यामध्ये इथे पण सिमेंटचे road होतील.
मला एक दोनच शाळा मला एकच दिसली, पण टेन्शन घेण्याची गरज नाही. तर Hospital वगैरे Khopoli ला भरपूर आहे आणि Khopoli इथून खूप जवळ आहे. Khopoli जवळचाच भाग आहे हा, एवढा लांब नाही Khopoli पासून. त्यामुळं आपण इकडे बघा मस्त दुकानं वगैरे बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत. हे स्टेशनच्या खूप जवळ आहे, त्यामुळं मोबाईल दुकान वगैरे भरपूर झालेले आहेत. हा स्टेशनच्या त्या साईडला ही एकच बिल्डिंग झालेली आहे आणि तिकडे काही नाही, एकदम खाली आहे. गाव वगैरे असेल. त्या साईडला मंदिर आहे आणि पुढं स्टेशन आहे. तर इकडे याल तर तुम्हाला स्टेशनच्या जवळच भरपूर फ्लॅट वगैरे उपलब्ध आहेत, तुम्ही येऊन चेक करू शकता. सध्या तरी इथे सतरा अठरा भाव चालला आहे असं मला एका दुकानदाराने सांगितलं, वन बी एच केचा. जर तुम्ही आत्ता आला तर, नंतर नाही.
तिकडं Development का नाही मला तेच कळत नाही. तिकडे एकदम खाली आहे तेव्हा तेव्हा पूर्ण खाली आहे. पूर्ण खाली असं म्हणजे गाव टाईप वाटतं एकदम त्या डोंगराच्या खाली. फक्त Development ह्या साईडलाच आहे. पण एरिया खूप मस्त वाटतं, खूप मस्त वाटतं. मला आवडला हा एरिया. पुढे डेव्हलप झाल्यावर खूप मस्त होणार. तर मित्रांनो, स्टेशनवर पोचलो आपण. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा. Like, share, subscribe free channel आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटतो परत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता ट्रेन येईल. मला वाटतं पहिले Khopoli ला जावं लागेल मला या ट्रेननी, आणि त्याच ट्रेननी परत यावं लागेल. ट्रेन येईल आता, सिग्नल तर दिला आहे, बघू आता. चलो बाय.